मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक 10 मधील नागरे चौकात शिवसेना पॅनलचे भव्य दिव्य स्वागत. प्रभाग क्रमांक 10 मधील नागरे चौक येथे शिवसेना उमेदवारांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महिलांच्या वतीने उमेदवारांचे औक्षण करण्यात आले. यावेळी रस्त्यावर रांगोळी, फुलांचा सडा यांचा वर्षाव करून उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. अतिशय जोरदारपणे प्रभागातून शिवसेना पॅनलला लाडक्या बहिणी मतदान करतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. काही ठिकाणी रस्त्यांवर फुले टाकून, रांगोळी काढून उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. त्यामुळे प्रभागामध्ये सध्या शिवसेना पॅनलची विजयाकडे आगेकूच होत असल्याचे दिसत आहे.
मला पत्रकार आहे, पत्रकार बंधू आहे तुम्ही, तुम्ही स्वतः सर्वे करा आणि तुम्ही स्वतः सांगा का आज काय परिस्थिती आहे आणि तुम्ही सांगा जनतेला का आज आमच्या मागं जनता काय प्रकारे आमच्या मागं राहते आणि कशी स्वागत करते. मला वाटतं हे तुम्ही जर सांगितलं तर जनता तुमचे नक्कीच आभार मानल्याशिवाय राहणार नाही. मी जनतेचे सुद्धा आज सकाळपासून मला वाटतं टेम्पो भर शाली आणि अर्धा पोतं साखर जमा झालेली आहे. याच्यावर माझ्या लक्षात येतं मध्ये तर मला वाटतं प्रत्येक जण साखर, नारळ, शाली, फटाकड्याच्या आतषबाजीने आमचं चारही उमेदवारांचं स्वागत करत आहे. याचाच अर्थ आपल्या मला वाटतं बंधू भगिनींनी खरोखर आमचं जल्लोषाला स्वागत केलेलं आहे. मी त्यांचे खरोखर आभार मानतो, जनतेला आव्हान करतो, मतदारांना आव्हान.
या ठिकाणी माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी आमचं जंगी असं स्वागत केलेलं आहे. फुलांचा वर्षाव आमच्यावर होत आहे आणि नक्कीच 16 तारखेला आमच्या चारही उमेदवारांवरती विजयाचा गुलाल पडेल अशी मी आशा नाही, आज मी या सर्वांच्या वतीने तुम्हाला शब्द देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. नक्कीच प्रत्येक दारात, प्रत्येक घरोघरी आमचं औक्षण होत आहे आणि आज म्हणजे मला शब्द नाही येत सांगायला, असं या ठिकाणी आमचं स्वागत झालेलं आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना, बंधूंना मी आवाहन करते की आम्हाला जास्तीत जास्त मतांनी विजयी करून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय किती प्रचंड प्रतिसाद मिळतोय प्रचारामध्ये?
आजचा तर नववाच दिवस आहे, पण अशी काय गर्दी आहे तर असं वाटतं आम्ही महिन्यातूनच फिरतोय, वरून गुलालाच महिन्यातून पडतोय असं वाटतंय. नागरी चौक जो आहे आणि जे काय असेल सगळ्या भारतात नाही एवढा आजचा हा उत्सव आहे. या उत्सवाला मानतात म्हणाल तेवढं भरभराटून आज आम्हाला प्रचंड मतानं आजच
प्रभाग क्रमांक हा 10 हा तसा तर कामगार वसाहतीचा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा आम्हा चारही उमेदवारांना एक मी कामगार असल्यामुळे खूप मोठा फायदा होतोय.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.